पंचवीस तीस जणांमध्ये एखादा तो नालायक असतो. त्यांनी तलवारीने डायरेक्ट मुंडीच उडवली नागाची.
अरे बाप.
हर हर महादेव, शंभो शंभो. bhiwandi नाशिक महामार्गावरील जो शहरांतर्गत जातो चाविंद्रा येथून, त्या रस्त्यावर वडपे येथे, जिथे bhiwandi नाशिक महामार्ग जो मेन मुंबईवरून येतो तो जिथे मिळतो त्याच्या एक दोन किलोमीटर अगोदरच वडपे म्हणून गाव आहे. तर तुम्ही जेव्हा पंजरपट्टी नाकेमार्गे वडप्याला किंवा नाशिक रोडला जाल त्यावेळेस वडप्याच्या एक किलोमीटर अगोदर एक छान असं मंदिर लागतं, चारणेश्र्वर शिव मंदिर म्हणून. मी रोजच त्या रस्त्यावरनं कामाला येतो जातो, परंतु कधी मंदिरात जाण्याचा योग आला नव्हता. यावेळेस महाशिवरात्री म्हणून मला असं वाटलं की आपण जाऊन मंदिर बघावं. तर एक दिवस अगोदर मी मंदिरात गेलो असता खूप सुंदर अशी सजावट या मंदिरात दिसली. मस्त फुलांनी असं सजवलेलं मंदिर होतं. या मंदिरात श्री शंकराची जी पिंड आहे त्याच्या व्यतिरिक्त हनुमानाचे देखील पंचमुखी असं हनुमान मंदिर देखील आहे. खूप सुंदर असं ते दिसत आहे.
भरपूर सजवलाय बाबा.
तर ही जी तयारी होती महाशिवरात्रीची होती. मला असं वाटलं की ते व्हिडिओ तुम्हाला दाखवावे. मी आदल्या दिवशी गेलो तेव्हा सजावट होती, त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी पुन्हा महाशिवरात्रीला गेलो होतो, तेव्हा तर भक्तांची खूपच रांग लांबच्या लांब रांग होती. आणि मंदिरातील सुंदर असे पंचमुखी हनुमानाची मूर्ती पाहू शकता. हे पंचमुखी हनुमान असे सुंदर मंदिर आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर bhiwandi नाशिक रस्त्यावर वडपे गावाच्या साधारणतः हे दोन चार मिनिटं अगोदरच हे मंदिर आहे सुंदर असं श्री चारणेश्र्वर शिव मंदिर म्हणून. खूप सुंदर अशी मूर्ती देखील आपण पाहिलेत. गणपती बाप्पा मोरया. या मंदिराला एक जुना असा इतिहास आहे, शंभर एक वर्षापूर्वीचा, आणि याला खूप सुंदर अशी कथा देखील लाभलेली. ती कथा तुम्हाला मी पुढे ऐकवेल, कारण याच मंदिराची जी देखभाल करतात त्यांच्याकडनं मी पुढे माहिती काढून घेतली की या मंदिराचा जो नाव आहे चारणेश्वर, त्याचा अर्थ काय किंवा त्या मंदिराचा काय इतिहास आहे, तो देखील मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तो तुम्हाला देखील इथे पुढे पाहायला भेटेल आणि आवर्जून नक्की ऐका. खूप सुंदर असे श्री चारणेश्र्वर शिव मंदिर bhiwandi नाशिक रस्त्यावरील वडपे या ठिकाणी.
श्री चारणेश्र्वर शिव मंदिर.
आज महाशिवरात्रीचा दिवस. आज पुन्हा एकदा मी श्री चारणेश्र्वर शिव मंदिराला जाणार आहे. तर मी अगोदर जे पाहिला हिस्सा तो मी महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी गेलेलो, सजावट का होती ते पाहण्यासाठी. आणि आज महाशिवरात्रीचा दिवस, आतमध्ये भाविकांची किंवा शिवभक्तांची किती गर्दी आहे ते आपण पाहूयात आणि आपणही दर्शन घेऊयात. अशा प्रकारे आपण सजवलेल्या मंडपातून प्रवेश केलेला आहे आणि समोरच श्री चारणेश्र्वर शिव मंदिर. गर्दी जरा जास्तच आहे आणि कामावर जरा उशीर होईल, परंतु ठीक आहे की आपण लवकर निघालो आहोत की कामावर जास्त उशीर होऊ नये म्हणून. मंदिर खूप छान पद्धतीने सजवलेलं आहे. खूप सुंदर अशा प्रकारे मंदिर हे सजवलेले आहे. बाहेरून आतून खूप सुंदर असं मंडप देखील आहे.
ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया. जय हनुमान. सॉरी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नये.
अशा प्रकारे आपले दर्शन घेऊन झालेले आहे आणि आपण पुन्हा आपल्या वाटे निघालेलो कामाला जाण्यासाठी. त्यापूर्वी आपण थोडं जाणून घेतलं बाहेर की बाबा या मंदिराचा इतिहास काय नीट आहे का.
मंदिर हा कमसे कम शंभर वर्षाच्या जास्त जुना आहे.
इतका जुना दिंडीगडापेक्षा, दिंडीगडासारखा
हो. तिथं पहिले चारण लोक यायचे,
कोण?
चारण लोक यायचे, चारण लोक
अच्छा,
ते तिथे इथं राहायचे तंबू बांधून. पावसाळा यायच्या पहिले निघून जायचे गावाला.
चारण लोक म्हणून चारणेश्वर.
चारणेश्वर नाव पडले.
अच्छा अच्छा,
तिथं बीळ होता, बीळ त्याच्यामध्ये एक दिवस ते आले राहायला, पंचवीस तीस जण होते. पंचवीस तीस जणांमध्ये एखादा तो नालायक असतो, त्या बिळातला निघाला नाग, त्यांनी तलवारीने त्याला मुंडीच उडवली नागाची आणि बाकीचा धड भाग फेकून दिला.
असतो बरोबर. हा, अरे बापरे,
आणि जी मुंडी होती त्या बिळामध्ये टाकली ना, त्याच्यावरती दगड ठेवली
आई शपथ.
आणि त्या वर्षी ते निघून गेले. आणि जेव्हा दुसऱ्या वर्षी आले तेव्हा ज्याने मुंडी कापली होती तोच तो त्यांनी मनात विचार केला याच्यामध्ये बघू आहे का काय अजून, का आहे नाही.
अच्छा,
त्याने जेव्हा ती दगड काढली त्या मुंडीने जास्त त्याला जागीच मेला तो.
ती कापलेली मुंडी.
म्हणजे ती पिंड आहे ना, तोच बिळाचा वरतीच पिंड हे झालेली आहे.
अच्छा अच्छा, बघा एवढी माहिती आपल्याला भेटलेली आहे. इथनं समोर दिंडीगड पण आहे, दिसत नाही वाटतं इथे. दिंडीगडावर महाशिवरात्री जत्रा भरते.